राज्यभरात अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये माणसांवर बिबट्यांचे हल्ले वाढल्याचे दिसून येत आहेत. या पार्श्वभूमीवर आता महायुती सरकारकडून बिबट्यांनी खाण्याच्या शोधात जंगलाबाहेरची मोहर उमटली नसली तरी पुण्यातील काही भागांमध्ये बिबट्यांना खाण्यासाठी शेळ्या किंवा बकऱ्या सोडण्यात आल्या आहेत, अशी माहिती राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. ते मंगळवारी नागपूरमध्ये प्रसार माध्यमांशी बोलत होते. बिबट्यांच्या मानवी वस्तीतील वाढत्या हल्ल्यांविषयी वनमंत्री गणेश नाईक यांना विचारणा करण्यात आली. यावर प्रतिक्रिया देताना गणेश नाईक यांनी म्हटलंय की हिंस्र प्राण्यांना जे भक्ष्य पाहिजे ते भक्ष्य जंगलात उपलब्ध राहिलेलं नाही. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये बिबट्यांना खाण्यासाठी शेळ्या किंवा बकऱ्या गळ्यात टॅग घालून सोडण्याचा आमचा विचार आहे. जसं प्रत्येक गावात एक नंदी असतो तशाच प्रकारे या शेळ्या बकऱ्या असतील. तुमच्या मुलाबाळांना आणि कुटुंबाच्या सदस्यांना बिबट्याचा धोका होऊ नये म्हणून काही ठिकाणी वन खात्याने या शेळ्या सोडल्या आहेत. त्यांचं रक्षण तुम्ही करा, असं आवाहन गणेश नाईक यांनी नागरिकांना केलंय.